आजकाल लग्नासाठी मुलगा मुलगी पाहायच्या वेळी मुलीकडल्या साईडच्यांचा सहसा एक प्रश्न असतो, मुलाला फ्लॅट आहे का, मुलाला नोकरी आहे का? याच्यानंतरचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे मुलाला फ्लॅट आहे का? महाराष्ट्रात लग्न जमवायच्या वेळी सगळ्यात महत्वाचा उठणारा हा प्रश्न म्हणजे मुलाला फ्लॅट आहे का? आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की फ्लॅटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं कितपत योग्य आहे. चला तर पाहूया फ्लॅटमधली इन्व्हेस्टमेंट योग्य की अदर काही ऑप्शन्स आहेत ज्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. नमस्कार, मी अक्षय आणि आपण पाहत आहात बोलका कट्टा. प्रत्येक युवक जॉबला लागल्यानंतर घरच्यांची अपेक्षा असते की एखादा फ्लॅट घ्यायची. तर फ्लॅट घ्यायचा म्हणजे डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट पूर्ण तर करू शकत नाही, त्यामध्ये 8 ते 10 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करून बाकी बँकेकडून कर्ज घेतले जाते. आता हे कर्ज EMI द्वारे फेडण्यासाठी दर महिन्याला येणारा हप्ता वेगळा आणि इतर खर्च, पुण्याला राहण्याचा खर्च, खाण्यापिण्याचा खर्च, सर्व काही हे वेगळं असतं. त्यामध्ये बँका कमीत कमी Home Loan जरी म्हटलं तरी 10 ते 12% व्याज असते. त्या बँकेकडून घेतलेले हे कर्ज सरासरी 15 ते 20 वर्षाचे असते. म्हणजे एकदा का बँकेकडनं loan घेतले की दुसऱ्या महिन्यापासून बँकेचे EMI चालू होतात. दर महिन्याला येणारा बँकेचा हप्ता आणि ऑदर खर्च, त्यात पुणे मुंबई सारख्या ठिकाणी तर खूप सारा खर्च असतो. त्यामुळे त्या व्यक्तीची मानसिक संतुलन असे बिघडून जाते. त्यामुळे ऑदर काय ऑप्शनच पाहता येत नाही, त्यामध्येच माणूस अडकून जातो. तसेच बऱ्याचदा आजकाल पुणे मुंबई या ठिकाणी आपण जर Home Loan मध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर आपण सर्व काही प्रोसेस करतो आणि ऐनवेळी तिसराच व्यक्ती येऊन उभा राहतो आणि तो त्या जागेवर स्वतःचा कब्जा दाखवतो. त्यामुळे घर घेताना ही सुद्धा खूप मोठी अडचण आहे. अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी घडल्या आहे की ज्यामध्ये आपण सर्व काही प्रोसेस करतो, घर नावावर करायच्या वेळेस सर्व प्रोसेस करतो आणि ऐन टायमाला तिसरी व्यक्ती येऊन स्वतःचा दावा दाखवते. त्यामुळे घर घेताना देखील संपूर्ण कागदपत्र तपासून घेणं देखील तेवढंच महत्वाचं असते. जसे की आपण पाहिले, दर महिन्याला येणारा हप्ता, इतर मुलांचा खर्च, त्यामुळे खूप सारे मानसिक संतुलन बिघडून जाते आणि त्याचा परिणाम कुटुंबावर देखील होतो. त्यामुळे जर आपण Home Loan करण्यापेक्षा जर Rent वर राहून तेच जर पैसे आपण SIP मध्ये जर इन्व्हेस्टमेंट केले तर साधारणपणे 12%च्या परताव्यावर आपण 15 ते 20 वर्षात 3 ते 4 करोड रुपये मिळवू शकतो. Rent वर राहायचं म्हटलं की 10 ते 12 हजार रुपयामध्ये Rent मिळतो आणि जर Home Loan केले तर त्याचा EMI साधारणपणे 25 ते 30 हजार रुपये असतो. म्हणजे 10 ते 12 हजार रुपये हे आणि 25 ते 30 हजार त्यामध्ये जो गॅप आहे तो जर आपण SIP मध्ये इन्व्हेस्टमेंट केला तर बँकेला जाणारा EMI पेक्षा आपले दर महिन्याला वाढत जाणारे SIP through पैसे हे अधिक फायदेशीर असणार आहेत. एकदा का Home Loan घेतले तर 20 वर्षांतर त्या घराचे तेवढेच पैसे येतील हे आपण सांगू शकत नाही. परंतु तेच आपण SIP मध्ये जसे इन्व्हेस्टमेंट केले तर त्याचा परतावा त्या घराच्या किमतीपेक्षा दुप्पट असणार आहे.
याचा अर्थ असा नाही की आपण घरच घ्यायचे नाही. आपण घर घेण्यासाठी डाऊन पेमेंट हे जास्त असले पाहिजे आणि बँकेकडनं घेणारे loan हे कमी असले पाहिजे, तेव्हा आपल्याला घर परवडू शकते. बाकी तुम्हाला काय वाटते, Home Loan करून घर घेणे योग्य की Rent वर राहून SIP मध्ये इन्व्हेस्टमेंट करणे योग्य? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बोलका कट्टा युट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा.